नमस्कार मित्रांनो, आम्ही गेलो होतो आज योगायोगाने जाता जाता आजरा तालुक्यातील शिरसंगी गावात मोठं असं विशाल वडाचं झाड, घोटणदेव म्हणून एक मंदिर आहे तिथं. आणि तिथं एक मंदिर हे जवळजवळ एक एकरमध्ये हे मंदिरची एरिया आहे आणि त्याच्या आजूबाजूचा एरिया पण भरपूर आहे. इथं मेमध्ये मोठ्या प्रमाणात यात्रा होते. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं महिलांना प्रवेश नाही, फक्त पुरुषच इथं जाऊ शकतात. आणि आजूबाजूचं जे वस्तू आहेत किंवा जे लाकडं आहेत ते कोणी पण घेऊन जात नाहीत, तिथल्या तिथंच पडलेलं असते. ज्या वेळेला यात्रा असेल मेमध्ये त्यावेळेलाच ते आपण वापरू शकतो, असं तिथला आमच्या आम्हाला एका काकाने सांगितले. आणि हे फार जागृत देवस्थान आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे जोगवा पिक्चर इथंच चित्रित झालेलं आहे, आपल्याला माहीत असेल कोणी बघितलं असेल तर. आणि इथं आजोबा आम्हाला सगळी माहिती सांगितली आजोबांनी. काय मग इथं जर मागणं काय असेल तर आपण मागून घेऊन ते मेमध्ये मागणं पूर्ण करायचं असं त्यांनी सांगितलं. आणि इथं कंपाऊंड आहे बाजूला, त्या कंपाऊंडमध्ये काय असेल ते मागण्याचं उतारा करायचा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्हाला पण माहीत नव्हतं, पण असं योगायोगाने तिथं जाऊन चर्चा केली त्यावेळेला ते आम्हाला कळलं. कधी जर गेला आजऱ्याच्या वाटेन तर हे मंदिर बघायला विसरू नका मित्र मित्रांनो. फार प्राचीन मंदिर आहे. त्या आजोबांना पण माहीत नाही किती वर्ष झालं. ते म्हणले म्हणजे लहानपासून असतानापासूनचं आहे, कधीतरी विजिट दिला तर नक्की जाऊन ये. पुढे आम्ही गेलो नंतर रामतीर्थ आजरा येथे एक मंदिर आहे आणि असं नदी वाहते तिथं, मस्त असा व्ह्यू आहे मित्रांनो. कधी तर आजऱ्याला गेला तर तिथं व्हिजिट द्यायला विसरू नका. निसर्गरम्य वातावरणामध्ये अप्रतिम असे फोटोशूट तुम्हाला करता येतील. नवीन काहीतरी वेगळं असं तुमचं फोटो शूटिंग होऊ शकते तिथं. कधीतरी गेला तर तिथं पण व्हिजिट देऊन येऊ. त्यानंतर आम्ही गेलो काळभैरी मंदिर इथं. तिथं काळभैरी मंदिरला तिथं जाऊन आलो. हा वरचा व्ह्यू म्हणजे खालचा कसला मस्तपैकी आहे मित्रांनो. त्यानंतर बाळभैरव तिथं पण आम्ही जाऊन आलो. आणि आजचा हा दिवस आम्ही मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात तसेच मंदिराचे दर्शन घेण्यामध्ये घालवला. आम्ही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.